आमदार प्रशांत ठाकूर यांचे खंदे समर्थक आणि दक्षिण रायगड जिल्ह्याचे भाजपचे उपाध्यक्ष मिलिंद पाटील यांचा वाढदिवस शनिवारी मोठ्या उत्साहात आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. या निमित्ताने राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, ग्रामपंचायत प्रतिनिधी आणि भाजप कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून पाटील यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. वाढदिवसाच्या निमित्ताने मिलिंद पाटील यांनी प्रथम रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा भाजपचे ज्येष्ठ नेते रविशेठ पाटील यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा भाजपचे महामंत्री सतीश धारक, युवा नेते वैकुंठ शेठ पाटील, प्रशांत शिंदे, दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष सोपान जांभेकर, पेण मंडळ अध्यक्षा श्रेया कुंटे, विजय पाटील यांच्यासह विविध ग्रामपंचायतींचे आजी माजी सरपंच, सदस्य, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेट देत शुभेच्छा दिल्या. दरम्यान राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार अनिकेत तटकरे, भाजपचे नेते ॲडव्होकेट आस्वाद पाटील तसेच दक्षिण रायगड जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा चित्राताई पाटील यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत पाटील यांना शुभेच्छा दिल्या. या विशेष दिवशी सामाजिक कार्याची परंपरा जपत उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. समाजहिताच्या विचाराने वाढदिवस साजरा करण्याची परंपरा कायम ठेवत पाटील यांनी सर्वांचे आभार मानले आणि आगामी काळातही समाजकार्याची धुरा अखंडपणे वाहण्याचा संकल्प व्यक्त केला.